ज्या पुरी वेळोवेळी माझी आई लय चांगली आणि भाऊजाई लय वाईट ही दाखवण्याच्या जगाला प्रयत्न करतात ना, अशा पुरीनं आपल्या आईला सांभाळायला नेऊन बघा. जसं तिची सून रागा वैताग का होईना पण घरात सांभाळती ना सासूला, तसं तुम्ही तुमच्या आईला सांभाळा 2-4 महिने, म्हणजे कळल की आईमधलं आणि लिकीमधलं प्रेम किती उतू जातं ते. मग कळल की आईला तुम्ही किती नीट सांभाळताय, किती प्रेमानं सांभाळताय. 4 दिवस पाहुणी म्हणून आईला नेणं आणणं गोड वाटतो, पण कायम सांभाळायचं म्हणलं ना, घर म्हणलं की भांडणं आलेच. आणि त्या भांडण्याचा येलीस्तार जर तुम्ही शेजारी पाजारी पैसे करत असलात ना, तर त्याचं वातावरण जास्त खराब होतं. त्यामुळं आई चुकत असली तर आईला समजून सांगा, भाऊजाई चुकत असली तर भाऊजाईला समजून सांगा. पण प्रत्येक वेळा एक बाजूच घ्यायची आणि एक बाजू प्रत्येक वेळा ती भाऊजाई लोकांच्या घरून आली म्हणून तिलाच दोषी ठरवायचं, तर हे चुकीचं आहे. कारण रोज काय घरात घडतं हे त्या भाऊजाईलाच माहीत असतं. तुम्ही 1-2 दिवस जाऊन पाहुणे म्हणून आणि जर एखाद्या वेळा तुम्ही रुसले तर तुमची आई समज तरी काढत होती ना माहेरात, किंवा सगळे तुमचे लाड पुरवलेले असतात, म्हणून तुम्हाला वाटत असतं की आमची आई खरंच लई चांगली आहे. आणि जर जसे तुमचे लाड पुरवले तसंच जर तिनं सुनेचे लाड पुरवले ना, तर ती सून पण खूप आनंदात आणि खुशी राहते. पण ती करत नाही कोणती आई, कारण ती सासूचं सासूरवासच करते आणि सासूपणच दाखवत असते.